ढवळे ठाकूरवाडी आपल्या समोर एक नाटक सादर करणार आहे, शैक्षणिक बदल. आणि या ठिकाणी आपण कलाकारांचं स्वागत करूया टाळ्या वाजवून. वरती आहे ना, माईक देते.
अरे या
ये दे ना, जवळ धर ना.
अरे या पोरकोट राहिला नाटकात नाव द्यायला आणि नाटक करायला लागला का काय?
मग काय हो, कोण राहिला नंतर?
अरे अरे माझे कर्मा त्या ते कोण खूप सुम बसलाय.
माईक जवळ जाई.
अरे माझे कर्मा त्या ते कोण कुसबून बसलाय.
अरे दिवार बाबू, ये आपलीच माणसं आत का लाजत तेवढा.
आलो आलो आलो. अरे देवा वा, त्या कवडी लोक जमल्या.
या प्रभू काय लाजात आज.
मग काय माझं डायलॉग बोलता बोलता मलाच हसाय उलावा आता.
अरे बाबू आपण त्याला हसवाय चालू.
असं आहे का?
हा
हा
बरं मग करा चालू.
बर बाळा, तुला काल दिलेला अभ्यास तू पूर्ण केला?
काय बाय अभ्यास नाही केला, वय घर राहिले.
मग तू कसं काय आलास?
मा मला ना अभ्यास सांगला का याकूच गाणं आठवात. आये ओ बये ओ माझा पोट दुखात.
कमाला ये बोरा मोर.
बर
मा माझी वय घरी राहिली बाई.
बर बाळा तू शिक मा घरी जात्या का?
आई थांब थांब, घरी नको जाऊ ना बाई, मला दुवारेल. मग वही नाही आणली.
बर मग घरी व या नाही जात्या
आई थांब इकडे ये परत ये.
काय?
मग वही आणली पण अभ्यासच नाही केला.
हा बाई
काय हा प्रकार, पागल झालाय का?
पागल झालाय तू.
काय रे या काय उदा?
हो मम्मी और बच्चे का प्यार था.
ते आमचा
हो का?
हा.
चालू द्या चालू द्या. बरं बसा या.
आ- हा. आई मग तिकडे बाहेर जाऊन आलो. हा
आवय मस्त साडी जेले व
आणि मग माझ्या नवऱ्यान जेली बा.
मेकअप भारी केलाय व. ना
आणि माझा नवरा मेकअपचा डब्बा जेवून देतो.
ना तो आमचा दारुड्या मेलाय, त्याला दारूच पियावली होते. काय माल मेकअपचा डब्बा झील. बर कवडे पोरा तुला
दोन
अरे देवा देखला या इकडं देखला, बायांची ओळख व्हायलाच नको का झाल्या त्यांच्या बातम्या चालू.
ते सास सासऱ्या कशा
कसा तुझी?
माझी भारी.
हा.
आये तू काय गोठी दे ना आल्या, तुला वाटलं मैत्रीण भेटली
अरे गप, तुला ना समजात, तुला ना समजा गप.
ना समजा.
बर बाळा, आता मी तुला एक विचारते, एक प्रश्न विचारते.
बर आ आ काय बाई?
हा ते प्रश्न विचारते.
हा सांग.
हा हा.
दोन्ही चार. हा सांग पटकन.
रावणाला कोणी मारलं?
आई शपथ बाई, माना मारला. मग पाणी प्यायचे तर आमच्या येटच होती, ते नास मारलं वया.
अरे बाळा तू तेवढा उतर ना यात.
काय आहे तुला आहे ठावा?
इकडे ये नाले नटावा.
काय <laughs> तुला ना ठावा? मग काल सांगला मला ना ते बाई देख निसते आज मारायला.
मला वाटलं तुला शिकायला वया दे ना.
पोरा
असंच आहे काय?
हा बोल बाई.
तुला एक सांगू?
हा सांग.
चालत बस बस, तुला एक सांगू?
हा I my वाज झाल्या का यार?
आता र वाकाली रे तू
ना बाय तू सांग ना.
तू सांग मग होईल.
सांगू?
हा
अरे तू वानो रे थांब.
बाई बोल बोल.
तू अक्काल वाढत तू कोडू होता.
अहो बाई, I मा कोठून पाटलेले पैसे दिले माझा तो
अरे बाशी इलीस नव्हती
तवाच मला अक्काल ना का काय?
तवडी अक्काल जेल फाटली पिशेतून.
सांडावी
मग काय बाई आता काय करू सांग.
बाई. आता तू तरी उलीश अक्कल दे.
कवडी अक्कल दिली पोराल तरी वाशी अरे इथं.
आता शिवून देईन, आता शिवून देईन पेशी.
हा पिशी शिवून दे.
बाई झाला?
हा तुला दुसरा प्रश्न विचारता.
हा वक लवकर.
बाळा
हा काय बाई?
मला सांग, या जगात किती प्रकारचे लोक राहतात?
आ हम्म.
काय झालं आता?
बाई जगात माझा एक हात ना मत देतो त्याच्यात तर लोका कवडी वय वाये
ठावे दोन हात ना माता माणसा कवडी रता वई.
माले ना ठावा.
काय या पोरा ये कमाला आहे पोरा मोर रेगुड तोडीत. अरे बाळांना तुम्ही कशी शिकता? लोक चंद्रावर गेली आणि आपण एकटाच
कोणचा चंद्र
चंद्राव जेले
अरे तांबरा चंद्र ना निघाला का काय?
ना बाई आम्ही जाऊन
कोट आहे मारा निघालाय.
तावा निघाला दाखीन.
आम्ही जाऊन फक्त आम्हाला पायऱ्या कोटशा त्या.
कांचा मेस्तर होता कवडी वारतात पायऱ्या बांधाय.
अरे जाऊ दे जाऊ दे, तुमचे मोर काहीच बोलून फायदा ना.
बर बाई.
काय बोला ते
तुम्हाला सांगा तू.
हा ना.
अरे बाळा हे बघा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते ज्या व्यक्तीने पिले तो गुरगुल्याशिवाय राहत नाही.
हा बोल बाई. बर बाई बाई मग एक सांगू?
सांग, दोन सांग.
मा रोज शाळेतीन रोज अभ्यास करीन, पण मला पेपर नको लिहा द्याव.
आई कर. कमाल आहे पोरा मोर.
दृश्य दुसरा.
बाय होय मग शाळेत जातील भरले, चला आपण जाऊन या.
चल ना, चल चल.
हा चल, देख केवढी लोक आहे आल्या ना. चल
ते बुवाचा कपडा फाटलाय होतो.
कपडा का लांदारता?
चल.
आता बुवाच आहे ना नक्की.
बाळा थांब,
हा काय बुवा,
चल बाळा बाबू चल, बुवा बाक मारत काल तर.
मला सगळं माहित आहे.
काय माहिती आहे भानगड झाले ओढ.
इकडे बस,
तू बांगडी बस र.
आम्हाला हे काय मजा येते र.
इकडे बस, इकडे. काय बुवा झाला?
तुझी परिस्थिती आता खूप वाईट चालली आहे, पण तुझे खूप मोठमोठे प्रश्न आहे, खूप मोठमोठे स्वप्न आहेत,
हा बुवा,
बुवान काय तर लिहिलाय.
तुला ते सगळे पूर्ण करायचे आहेत.
हा बुवा,
तुझ्या खूप मोठमोठ्या इच्छा आहेत, त्या तुला पूर्ण करायच्या आहेत.
हो माझ्या खूप इच्छा आहेत.
हा
हा बुवा,
तुला शनिग्रह आहे, मंगळ ग्रह आहे, तुला खूप उपवास करावे लागतील, तपस्या करावे लागतील.
हा बुवा,
बाळा तू मोठा मोठा खूप मोठा होशील पुढे जाऊन.
बर बुवा, हा बुवा. बाय त्या काय होत्या?
तो पोपट आहे,
पोपट आहे.
पोपट आहे कंचे बाजूने.
अरे
कोणत्या पण बाजूने असून तुम्हाला काय करायचंय?
अरे कंच्या देशातला यो पोपट.
आणि मग त्या काय आहे, त्या रानडुकार आहे का काय?
तो तो पोपट आहे,
अरे ये पोपट आलो पकना त्या चार पायात.
तोय पोपट चार पाया त्याला.
दोन मा बसायला
तू बसायला बुवा बोलता खतरनाक आहे. बाई चल आपण.
चल ये बुवा ते अंदर लागून ना जम.
तुम्हाला माहित ना. अरे माझी दक्षिणा
काय झाला तुझ्या दक्षिणा? काच्या दक्षिणा?
तू माझी दक्षिणा.
गरीबाच्या पोटावर पाय देता की काय?
अरे बुवा तू माझं मंगळ ग्रह सांगला,
हा मग हो
आ
गुरुग्रह सांगला, माझं भविष्य सांगला, माझं रविवार सुट्टी नसते
सगळं मग. हा
आ
त्याही सांगला, तुला सगळं माहिती आहे ना?
हा मग पैसे मग
मग तुला या नव्हता ठाव का माझ्या खिशात पैसा का ना?
आता मग तेवढा काय विचार करू, ज्या जत्रा तिथं पैसे घेऊन येता.
अरे बुवा म्हातार रे तू.
आम्ही होते देत राहतो जाते दे काय काय पैसा लागता बाई चल.
हा ना चल वर बुवा ध्यान लागून ना जम.
येडी पोरा तुम्ही.
दृश्य तिसरा. आई आपण,
म्हातारे तिकडं.
आई चला आपण आज मॅडमांना भेटून येऊया.
हा चल,
हा चला. टिंग टॉंग.
कोण आहे?
बाई मला ओळखलं?
कोण बाळा आपण?
बाबू नाही का तो?
तो आईला घेऊन यायचा.
आ आईला घेऊन यायचा, अव्वा काढायचा तू बाबू.
हा बरोबर बाय नवत दे ना
हा तोच
हो
त्याला म्हातार झालत ना मग काय. हा बोल बाई.
बाई ताई हे कसं काय बदल झाला तुझ्या पोराच्यात
मॅडम तुमच्यामुळं
अहो मॅडम तुमच्यामुळेच
का?
ते सांगलेल ना त्या वाघिणीचा का तो असा दूध.
झाले. तुम्हाला इथली लवाळीची शाळा माहिती आहे ना?
हो माहिती आहे ना, माहिती आहे.
हा तिथे पण मी आलो होतो शाळेमध्ये, सातवीला होतो दोन हजार पंधरा साली, त्याला आता दहा वर्ष झाले.
हो का? हो
तुम्हाला माहिती आहे त्यावेळेस ना मी एक रमेश बुटेरी सरांचं एक वाक्य ऐकलेलं.
हो माहिती आहे ना.
त्यांनी काय सांगितलेलं की आपली परिस्थिती कशीही असू दे, आपली परिस्थिती कशीही असू दे,
तुम्हाला काही चहा बिया ठेवू?
कॉफी कॉफी
परंतु ज्यावेळेस आपण आनंदात असू किंवा सुखात असू अशा वेळी तुमच्या
खूप ठेव आजीच
खुर्ची दे ना बसाय,
डोळ्यासमोर एक वाक्य असं आणा.
खुर्ची देव
त्यांनी काय सांगितलं की ही वेळ निघून जाईल असं त्यांनी सांगितलेलं.
पुढील बसायला लागल.
अरे चटी आतली बसत्या.
बाई
चिकन बिकन बने.
चिकन बनवू
हा.
या बायांना कोई गोटी आल्या.
थांब मागवायला लागल.
भाकरी बने.
बायांचा काय करा नाही, त्यांचा एक फेमस डायलॉगांचा बायांचा, बाई मग तुलाच
भाकरी बनवू. जे जे
काय माझे पोर आले येऊन दे ना.
सांगते हा, तू आपलीच आहे आणि कोणाला नको सांगू.
थांब, पूर आली वाडीतून ना, थांब ना सध्या.
मला कोण काधी देते.
ती बाई दुसरे बाई एक जाते, बाई मग तुलाच सांगते हा आणि कोणाला नको सांगू. असा करून तिसरी बाई चौथी बाई क चौथी बाई पाचवी बाई असं करून आखे गावात बोंबाटा. तरी लासलं काय बाई मग फक्त तुलाच सांगते हा
तुला सांगत या
सांगा.
आणि कोणाला सांगत.
फक्त तुला सांगत या.
हा मग तुला सांगा.
thank you, धन्यवाद.
हा.
धन्यवाद या कलाकारांसाठी.
सर, याच्यामधून आपण अ, खूप काही घेण्यासारखं आहे, कारण अ, ज्या वेळेला आपण अ, शाळेमध्ये असतो, आपण अ, शिकत नाही शिकत नाही तेव्हा आपण आपली परिस्थिती काय असते. त्याच्यानंतर आपण अ, ज्योतिषाकडे जातो. ज्योतिषाकडे जाऊन आपला भवितव्य बदलणार नाही आहे. त्याच्यासाठी जर बदलायचं असेल तर आपल्याला एकमेव आहे शिक्षण घेतलं पाहिजे. त्या कलाकारांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊ द्या.
आणि ही गोष्ट शंभर टक्के सत्यत्वात आलेली, जी दोन हजार पंधरा रोजी बुटेरे सरांनी ज्या विद्यार्थ्याला सांगितलेली ती त्याने आज सत्यात उतरून त्याच्यामध्ये जो बदल केलेला आहे त्याने त्याच्या अनुसरण त्याने हे ते थोडक्यात नाटक सादर केली होती. धन्यवाद.